तुम्ही विद्यार्थी असा किंवा उद्योजक, ठरवलेली गोष्ट मिळवण्यासाठी त्यात स्वतःला बुडवून घ्या. रणांगणात उतरल्यावर सर्व संकटांना अंगावर घेण्याची हिंमत ठेवा. मिळालेले यश तुमच्या हातून सुटून जाण्याचा प्रयत्न करेल, पण तुमची पकड ढिल्ली होऊ देऊ नका. तुम्हाला वाटेल आता यश टप्प्यात आलंय, पण लगेच संकट येईल. थोडं शांत व्हा, मग पुन्हा प्रयत्न सुरू करा. कदाचित अजून एकदा थांबावे लागेल. तरी बी प्रयत्न सुरूच ठेवा. परत एकदा अपयश येईल, पण तुम्ही निराश होऊ नका. प्रयत्नांच्या मगरमिठीत घट्ट पकडलेले यश काही केल्या हातातून सुटू देऊ नका. अखेर सर्व शक्ती एकवटा आणि संधी मिळताच पंख विस्तारा. सगळ्या संकटांना पायदळी तुडून तुम्ही विजयी होऊन बाहेर पडा. मग बघा, नियती सुद्धा तुमचे अभिनंदन करायला उंबऱ्यावर येऊन उभा असेल.